साहेब लवकर या. या ठिकाणी धांदे साहेबांना आपण सन्मानित करत आहोत. मायेची ऊब, प्रेमाचं प्रतीक व एक सन्मान चिन्ह देऊन खास मुंबईहून या ठिकाणी आपल्या निमंत्रणास मान देऊन आलेले आहेत. धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपल्याला एक दान हे आपल्या समाजात खूप महत्वाचं आहे. आपल्या धम्मामध्ये दानाला फार महत्व आहे. या ठिकाणी एक कवालीचा सामना जो आपल्याला दान स्वरूपात मिळाले आहे ते प्रमोदजी खैरे, मला वाटतं ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अच्छा, अरुणजी खैरे तुम्ही घेता का? नाही ना, आहेत ना? बरं, मग त्यांचा सन्मान आहे प्रमोदजी खैरे कडून. तर आमचे धडाडीचे कार्यकर्ते माझे बंधू राजू एलवे हे करतील त्यांना सन्मानित. त्याचे मोठे चिरंजीव प्रज्वल प्रज्वल खैरे या ठिकाणी यायचं आहे.
तिथं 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 तिथं
या ठिकाणी प्रमोदजी खैरे दादा यांच्याकडून आम्हाला धम्मदान मिळालेलं आहे. त्या स्वरूपात आम्ही या ठिकाणी त्यांना सन्मानित करत आहोत. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी तो सन्मान स्वीकारत आहेत. सर्वांनी थोडंसं टाळ्यांचा प्रत्येक सुखदुःखात देखील उपस्थित असतात, मोलाचा वाटा असतो. आणि सध्या मंडणगडामध्ये सामाजिक कार्य ते करत आहेत. या ठिकाणी आपण त्यांना मायेची ऊब, सन्मानाचं प्रतीक, प्रेमाचं प्रतीक या ठिकाणी देऊन त्यांना सन्मानित करत आहोत.
लाईटी खाली येऊ नका रे बाबा.
कार्यक्रम आपला थोडासा लांबवलेला आहे. हा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी मी थांबवतो. पुढील आपले मार्गदर्शक आलेलेच आहेत. मी सर्वांना विनंती करेन आपण दोन दोन मिनिटातच आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
वेळेचं ओके ओके धन्यवाद. आम्ही बसपा जिल्हा अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या जयंती महोत्सवानिमित्त आपण आम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या विहाराचं नूतनीकरण आणि तथागतांच्या भव्य अशा मूर्तीची प्रतिष्ठापना आम्ही केलेली आहे. तरी आम्ही अपेक्षित असू की आम्ही तुम्ही आम्हाला या ठिकाणी शुभेच्छा द्या. धन्यवाद.
हॅलो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सर्वांचं स्वागत करून झालेलं आहे, परंतु मी दहा वेळा म्हणालो की गमरे साहेब मी तुमचं स्वागत करतो. गमरे साहेबांनी नाही म्हणून सांगितलं. या जयंतीचं आयोजन केल्यापासून जे पायाला भिंगरी घालून जे कार्यकर्ते मला सहकार्य करतात त्या सर्वच कार्यकर्त्यांचे मी हार्दिक सुमनाने स्वागत करतो. सर्वच कार्यकर्ते ग्रामीण असो मुंबई असो, मी बौद्धाचार्य अध्यक्ष या नात्याने सर्वांचं स्वागत आहे. कार्यक्रम उशिरा चालू होत आहे, भान ठेवून आमचे धडाडीचे कार्यकर्ते माझे सचिव, खरोखर आमच्या आयुष्यामध्ये या पंधरा वर्षामध्ये आम्ही जे कार्यकर्ते आहोत ते सुंदर अशी बुद्धांचं रूप खरोखर ह्या एक भूतो न भविष्यती अशी धम्मक्रांती घडून आणलेली आहे. तर सर्वांचं मी आभार मानतो आणि आमचे कार्यकर्ते विनोद गमरे साहेब यांचं स्वागत करतील. या ठिकाणी आमच्या ग्रामीण शाखेचे अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थजी गमरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण विनोद गमरे यांचं स्वागत करावं, असं स्वागत अध्यक्ष या नात्याने आपणास विनंती करतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. विनोद गमरे, विनोद भालचंद्र गमरे यांचं स्वागत होत आहे. आणि त्याचप्रमाणे सर्व दानदाते उपासक उपासिका बालबालिका यांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. कोणाचं नाव राहिलं असेल चुकून, बाकींचं आपण उद्या स्वागत आणि आपण सर्वांचं स्वागत करणार आहोत. व्यक्त करायचं आहे सर्वांना. या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक उदयराज गमरे यांनी पार्टी विरुद्ध महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका दीपाली शिंदे आणि पार्टी मुंबई यांचं आगमन झालेलंच आहे. तर त्वरित कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. जय भीम.
तर सगळ्यांना मैत्रीपूर्ण जय भीम. विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध तुम्हा आम्हा सगळ्यांचे उद्धार करते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महामानव ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, तसेच मेरे बाबा के बच्चों के मर्जी के बगैर इस देश का शासन मैं चलने नहीं दूंगा अशी प्रतिज्ञा घेणारे बहुजन रत्न मान्यवर कांशीरामजी या माझ्या थोर आदर्शांच्या क्रांतिकारी विचारसरणीला मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी आजच्या ह्या हा जो भव्य दिव्य असा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी शिरसाडी ग्रामीण आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे, तर आजच्या ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आमचे मित्र आणि ह्या ग्रामपंचायतचे सरपंच आमचे सिद्धार्थजी गमरे साहेब, तसेच मुंबई अध्यक्ष मला वाटतं आपले बौद्धाचार्य नितीनजी जाधव साहेब आणि या ठिकाणी व आमच्या समेत या ठिकाणी बसलेले आमचे मित्र आणि या पोलीस पाटील आणि या शाखेचे देखील धडाडीचे कार्यकर्ते आमचे समीरजी धोत्रे साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले माझे मित्र आणि आंबेडकरी चळवळीचे खऱ्या अर्थाने एक तरुण तडफदार नेतृत्व आणि या मंडणगड मंडणगड
थांबा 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 रे.
आपल्या ग्रा नगरपंचायतचे या ठिकाणी नगर नगराध्यक्ष नगरसेवक आदिजी मर्चंडे, त्याच्यानंतर आपले शाहीर बाबा लोखंडे बाबा, आम्ही सगळे ओळखतो तुम्हाला शंभर टक्के, अगदी लहानपणापासून आम्ही तुमची नावं ऐकलेली आहेत.
काय त्याचे बॅटरी कोण घेऊन गेले इथली?
तर ते आमचे लोखंडे बाबा माझ्यासमोर उपस्थित असलेले बालारामजी महाडिक साहेब, त्याच्यानंतर या ठिकाणी आमचे मंडपे बाबा असतील, अनेक आता मला जरा चेहरे दिसत नाही या ठिकाणी, आमचे आकड्याचे साहेब आहेत या ठिकाणी आणि या ठिकाणी आमच्या आई सरपंच आणि ज्यांनी या ठिकाणी सूत्रसंचालन केले ते आमचे मित्र गमरे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असले येलवे साहेब आहेत आमचे, अनेक आमचे बाबा या ठिकाणी गमरे बाबा आहेत, आमचे राजेशजी जा जाधव साहेब आहेत, हा आमचे कुडावल्यातून आलेले आमचे पवार साहेब आहेत आणि आमचे अनेक इथले असणारे शिरसाडीतले सगळे धोत्रे असतील, गमरे असतील, हे सगळे.
बॅटरी कोणी घेऊन गेलाय का? बॅटरी बॅटरी नाही नाही, माझी बॅटरी.
साहेब, उत्कृष्ट असं सूत्रसंचालन करणारे विनोदजी गमरे साहेब, माझ्यासमोर आलेले या महाराष्ट्राचे शाहीर हरिचरण लोखंडे साहेब, ॲडव्होकेट तेजकुमार लोखंडे, माझा जवळचा मित्र आणि पोलीस पाटील या ठिकाणी समीरजी धोत्रे, उपस्थित सर्व बौद्धचारी वर्ग, याच्यामध्ये ज्येष्ठ युवराजी जाधव असतील, महेंद्र तांबे असतील, आमचे अरुणजी खैरे असतील आणि या शाखेचे सर्वच आजी माजी पदाधिकारी. बंधूंनो, बाबासाहेबांची जयंती साजरी होताना आपला उत्साह वाढत असतो, परंतु हा उत्साह टिकून राहणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आपल्या हयातीमध्ये शिक्षणावर जोर देतात आणि शिक्षणाची किमया काय असते की मगाशी सूत्रांकन करताना विनोदजी गमरेंनी सांगितलं, त्या ठिकाणी एक शाहीर असं म्हणतो, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळी रोखतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, बंदूक तोफा शस्त्रसाठाची आम्हाला मुळी नाही गरज, बंदूक तोफा शस्त्रसाठा याची आम्हाला नाही मुळी गरज, कारण शब्दानेच राहणे पेटवतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, शब्दानेच राहणे पेटवतो भीमा तुझ्यामुळे. आणि त्यामुळे बाबासाहेबांचे कार्यकर्तृत्व आपण जाणलं पाहिजे, वाचलं पाहिजे. आणि बाबासाहेब केवळ बौद्धांचे नेते आहेत हा जो काही लोकांचा समज आहे तो आपण खोडून काढला पाहिजे. कारण बाबासाहेब केवळ बौद्ध समाज नेते नाहीत, बाबासाहेब या देशातल्या तमाम मागासवर्गीयांचे नेते आहेत, या तमाम भारतीयांचे नेते आहेत. बाबासाहेब हे खरे राष्ट्रभक्त आहेत, बाबासाहेब हे राष्ट्र नेते आहेत. याकरता आपण बाबासाहेब वाचले पाहिजे. एक घटना फक्त सांगणार आहे, मी थांबणार आहे. बाबासाहेबांनी जेव्हा भारतीय संविधान लिहायला घेतलं आणि ते मसुद्याचं कच्चं काम चालू असताना त्यावेळेचे कुणबी आणि मराठा समाज एक होता आणि त्या काळचे त्या समाजाचे प्रमुख जे होते बॅरिस्टर पंजाबराव देशमुख, ते बाबासाहेबांच्या भेटीला निघाले. त्यांचं म्हणणं होतं की या देशामध्ये जो कुणबी समाज आहे, या देशामध्ये खऱ्या अर्थाने शेती करून इथल्या देशाला पोचणारा जो समाज आहे त्या समाजाला न्याय भारतीय राज्यघटनेमध्ये बाबासाहेब कशा पद्धतीने देणार आहेत याची चर्चा करण्याकरता एवढा मोठा माणूस पंजाबराव देशमुख बॅरिस्टर बाबासाहेबांच्या भेटीला घरी जातात. बाबासाहेबांच्या भेटीला गेल्यानंतर बाबासाहेबांचे सेवक सांगतात, बाबासाहेब पंजाबराव देशमुख आलेले आहेत तुमच्या भेटीला. बाबासाहेबांना बोलवतात आणि पंजाबराव देशमुख काही बोलण्याच्या बाबासाहेब म्हणतात, पंजाबराव हा माझा मसुद्याचं काम लिहिणं चालू आहे, तुम्ही आलात, मी दोन मिनिटं फक्त बाहेर फेरी मारतो, मी थकलोय, तुम्ही तोपर्यंत मसुदा चाळत बसा. पंजाबराव देशमुख तो मसुदा चाळत बसतात, बाबासाहेब बाहेर जातात. पाच मिनिटांनी बाबासाहेब येतात. आल्यानंतर पाहतात तर काय, पंजाबराव देशमुख बॅरिस्टर पंजाबराव देशमुख त्यावेळेच्या मराठा कुणबी समाजाचा नेता तिथे रडत असतो. बाबासाहेबांच्या पुढे प्रश्न निर्माण होतो की ज्या मसुदा कच्चा लिहिण्याचं मी काम हाती घेतलं आहे याच्यामध्ये काही चुकून राहून गेला आहे का? या समाजाच्या ज्या लोक आहेत तो नेता इथे रडतोय, याचा अर्थ या समाजाबाबतीत माझ्याकडे काही राहून गेले का? म्हणून बाबासाहेब विचारतात, बॅरिस्टर पंजाब देशमुख तुम्ही का रडत आहात? माझ्याकडून तुमच्या समाजावर काय अन्याय झाला आहे का? पंजाब देशमुख उभे राहतात, बाबासाहेब हात जोडतात आणि म्हणतात, बाबासाहेब ज्या समाजाचं नेतृत्व मी करतोय त्यांचा मी नेता नाही, तुम्ही नेते आहात. कारण भारतीय संविधानामध्ये पुढे म्हणतात, भारतीय संविधानामध्ये तीनशे चाळीसव्या कलमानुसार पहिल्यांदा आरक्षण तुम्ही इथल्या ओबीसी समाजाला दिले आणि नंतर तुमच्या समाजाला दिले, म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही बौद्धांनी नेते नाहीत तर या इथल्या कष्टकरी नेते आहेत. हे बाबासाहेबांनी जाणले पाहिजेत. बाबासाहेबांच्या विविध अंग आहेत ते आपण जाणून घेतले पाहिजे. मला वाटतं सुंदर विहार आहे, आपले सर्व वैचारिक इथे मंडळी आहे, आपण संपर्क केला पाहिजे की बाबासाहेब आपल्या मुलांना वाचून दिला पाहिजे. आपले मुलं ह्या जयंतीला एखादं पुस्तक वाचतील, पुढच्या जयंतीला जेव्हा इथे येऊन बाबासाहेब सांगतील तेव्हा खऱ्या अर्थानं जय भीम हा आवाज मोठ्यापणे वाढेल. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, माझी विनंती अशी आहे की आपण आपल्या मुलांना वाचायला शिकवलं पाहिजे. आज आपण मोबाईलच्या युगामध्ये वाचन संस्कृती कमी झालेली आहे हे तुम्हाला जाणता, पण बाबासाहेबांची छोटे आणि पुस्तक सुद्धा मुलांना वाचायला दिली पाहिजे. कारण आपले पालक किती महत्वाचे ते बाबासाहेबांच्या याच्यातून कळतं. बाबासाहेब जेव्हा मॅट्रिकला होते आणि बाबासाहेब तालुक्या ठिकाणी मॅट्रिक परीक्षा द्यायला जातात, त्यांना रूम घ्यायला पैसे नसतात. रामजी सकपाळ विचार करतात की सगळ्यांना घेऊन जाणं शक्य नाही, म्हणून रामजी सकपाळ बाबासाहेबांपुरते स्वतः पुढे रूम घेताना राहतात. बाबासाहेबांचा पहिला पेपर असतो, बाबासाहेब पेपर लिहितात, घरी येतात आणि बाबासाहेबांना रामजी म्हणतात, भिवा तू जेवून घे. बाबासाहेब जेवायला म्हणतात, बाबासाहेब वडिलांना म्हणतात, रामजी बाबा तुम्ही कधी जेवणार? रामजी बाबा म्हणतात, भिवा तू जेवून घे, मी नंतर जेवेन. पहिला दिवस जातो, दुसरा दिवस जातो, तिसरा दिवस जातो. बाबासाहेब चौथा विचार करतात, मी चार दिवस येतोय, बाबा मला जेवण करून घ्या म्हणतात, मी नंतर जेवण असे म्हणतात, परंतु चार दिवसामध्ये टोपलीमध्ये एकच भाकरी असते, मी खातोय, मग माझे बाबा खातात काय? म्हणून बाबासाहेब रामजी बाबा जातात आणि म्हणतात, बाबा तुम्ही चार दिवस मला म्हणताय मी नंतर जेवेन, तू जेवून घे, पण प्रश्न मला असा पडलाय, टोपलीमधली एक भाकरी मीच खातोय, मग तुम्ही खाताय काय? तेव्हा रामजी बाबा भिवाला काय म्हणतात ते फार महत्वाचं आहे, पालकांना ऐकले पाहिजे. रामजी बाबा म्हणतात, अरे भिवा मला ही भाकरी आणि भात खाऊन माझी भूक भागणार नाही, हे जेवून जेवून माझी भूक भागणार नाही, तू असं काम कर की इथल्या तमाम बहुजनांचं पोट भरण्याचं काम कर, इथल्या बहुजनांना सन्मान मिळवून दे, तेव्हा खऱ्या अर्थानं पोट भरणार आहे. बाबासाहेब असे बाबासाहेब झाले नाहीत. बाबासाहेब वयाच्या पहिल्या वर्षापासून बाबासाहेबांच्या हयातीमध्ये जे जे टप्पे आहेत त्यावर बाबासाहेबांच्या कुटुंबाचा फार मोठा प्रभाव आहे आणि तो शिक्षणामुळे प्रभाव निर्माण झालेला आहे. असे अनेक प्रकारचे बाबासाहेब वाचले पाहिजे, मुलांना सांगितले पाहिजेत. अशा प्रकारचे बाबासाहेब आपण जाणूया, इतरांना सांगूया आणि खऱ्या अर्थाने राष्ट्राचे बाबासाहेब लोकांसमोर मांडूया. अशा प्रकारची भूमिका विषय करतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव
आजच्या या संघमित्रा बुद्धविहाराच्या नूतनीकरणाच्या कामाला आणि आपल्या सगळ्यांच्या जयंती महोत्सवाला मी माझ्याकडून या ठिकाणी आपल्या शुभेच्छा व्यक्त करतो.
बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता भीमाई, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना अभिवादन करून आज या ठिकाणी शिरसाडी गावामध्ये संघमित्रा बुद्ध विहार याचं नूतनीकरण करून आज विहाराचा पंधरावा वर्धापन दिन आणि बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना, त्याचप्रमाणे या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित प्रतिष्ठित पाहुणे मंडळी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि शिरसाडी गावचे सरपंच आदरणीय सिद्धार्थदादा गमरे, त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील समीरदादा धोत्रे, या मुंबई कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नितीन जाधव, उपाध्यक्ष महेंद्र मोरे, सचिव विनोद गमरे, मनोहर गमरे, खजिनदार आमचे जावई विवेक धोत्रे आणि या ग्रामीण कमिटीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी सरपंच आणि महिला मंडळ अध्यक्ष भारतीताई गमरे, सर्व उपस्थितांना माझा क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी मी नितीन जाधव यांच्या वडिलांचा प्रथम स्मृती दिन होता आणि मी मला बोलवलं होतं. त्यावेळेस या भावकीची मीटिंग झाली आणि आपल्याला विहाराचं काम करून नूतनीकरण बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे, परंतु कशी एक छोटेखानी कार्यक्रम करायचा होता, परंतु या मुंबईच्या कमिटीने दोन तीन महिने अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी पॉवरफुल सक्सेस केलेला आहे बंधूंनो. परंतु आपल्याला वरुण राजाची मेहरबानी आहे आणि लाईट जी आपली जाते ही सुद्धा मेहरबानी आहे, म्हणून कार्यक्रम आपला थोडा लेट फास्ट चालू होत आहे. या गावामध्ये सर्वांनी शांततेने ऐका. जवळजवळ आठ ते दहा कुळीची म्हणजे आडनावाची माणसं राहतात, परंतु जर एक आडनावाची माणसं गावामध्ये असतील तिथे दोन भावकी दोन. असं काय होतं? कारण का मी म्हणजे मोठा, आमच्याकडे पैसा आला रे. अरे पण माणूस की बाबासाहेबांनी आपल्याला संघटित व्हायला शिकवलं की आपण कसं राहिलं पाहिजे. या सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो आणि या वाडीचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण का आपण एक संघटित होऊन हा एकीने कार्यक्रम करतोय. आपलं धन्यवाद मानतो बंधूंनो. वेळ जास्त झालेला आहे, मला बोलायचं होतं पण पावसाच्या अभावी आणि आपली लाईट जाते. मी एक छोटंसं गाणं लिहिलेलं आहे, माणसं कशी पाहिजेत. अरे भीमजी ने हमें सिखाया है, लाचारी मत करना यारो, समाज में काम करना है तो गद्दारी मत करना यारो, और समाज संगठित करना है तो राजनीतिक मत करना यारो. मला मुंबईच्या कमिटीने अध्यक्ष नितीन जाधव, त्याचप्रमाणे आमचे दादा सिद्धार्थ गमरे यांनी निमंत्रित केलेलं आहे. तुम्ही दोन महिन्यापूर्वी तुम्ही जयंतीला या, आता मला येणार, माझं काय योगदान असेल ते सुद्धा मी देणार, म्हणून मी या ठिकाणी बोलतो. अरे शिरसाडी गावामध्ये आज, शिरसाडी गावामध्ये आज आहे भीम जयंती सोहळा. शिरसाडी गावामध्ये आज आहे भीम जयंती सोहळा. या सिद्धार्थ दादानी केला सारा समाज हा गोळा. नितीन जाधव अध्यक्ष मुंबईचे, दिसाया साधा आणि भोळा. नितीन जाधव अध्यक्ष दिसाया साधा आणि भोळा. या जयंतीसाठी केला निधी कसा गोळा. विवेक धोत्रे खजिनदार दिसाया साधा आणि भोळा. या जयंतीसाठी केला निधी कसा गोळा. सचिव विनोद गमरे आणि मनोहर गमरे, या भावकीचे उपाध्यक्ष बघा हो महेंद्र मोरे. साऱ्यांनी मिळून एक संग, साऱ्यांनी मिळून एक संग, बांधून एकीचा पिळा. साऱ्यांनी मिळून एक संग, बांधून एकीचा पिळा. या समीर दादानी केला निधी कसा गोळा. या दयानंद दादानी केला निधी कसा गोळा. राजू दादा येलवे आणि पंचदास गमरे, सतीश येलवे बघानी योगेश हो गमरे. साऱ्यांनी मिळून केला, या साऱ्यांनी मिळून केला इथे आज जयंती सोहळा. या साऱ्यांनी मिळून केला इथे आज जयंती सोहळा. या सिद्धार्थ दादानी केला निधी कसा गोळा.
या ठिकाणी महिला मंडळ अध्यक्षा भारतीताई गमरे, सचिव रमीला गमरे आणि खजिनदार देवीताई धोत्रे यांनी या कार्यक्रमासाठी जो निधी दिला, आपल्या कार्यक्रमाला आपल्या गावामध्ये कार्यक्रम झाला पाहिजे. त्रिशीला महिला मंडळ, त्रिशीला महिला मंडळ यांनी दिले पैशाचे बंडल, यांच्या निधीतून केला आज जयंती सोहळा, यांच्या निधीतून केला आज जयंती सोहळा. या ठिकाणी मी माझ्या आरडे परिवाराच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडी उत्तर मुंबई जिल्हा सचिव, तालुका सचिव दहिसर या नात्यानं आणि माझ्या पंचशील सेवा संघ नाते मुंबई ग्रामस्थ या भावकी मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती निमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पुढील कार्यक्रम आहे, त्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत.
यांना मी विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे.
कवालीचा जंगी सामना.
या ठिकाणी जाधव साहेबांचा या ठिकाणी आम्ही आमच्या पायाची ऊब देऊन सन्मानित करत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात थोडंसं त्यांचं स्वागत करायचं आहे.
थांबा, बसा बसा पटकन. काही पाठ नका दाखवू. नाही ते काय, एक समोर बघा समोर.
सर्वांनी थोडंसं सहकार्य करा.
ताई ताई थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा थांबा थांबा. मग
दादांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी संविधान उद्देशिका प्रत देऊन आम्ही त्यांना सन्मानित करत आहोत. या ठिकाणी सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्यांना देखील आपण संविधान उद्देशिका देऊन सन्मानित करत आहोत. पुष्पगुच्छ.
ठीक आहे.
तुम्हाला सर्वांना जय भीम.
तुम्हाला माहिती आहे, अजित भाऊ आमचा भाचा आहे.
हो हो. <laughs> आता पुढच्या वर्षी अजित भाऊ कार्यक्रम नक्की होईल. दीपाली सांगेल आता माझ्याबद्दल सर्व.